सर्वांना सप्रेम जय भीम. मी विद्रोही कवी DEVDATT SURYAWANSHI NILANGEKAR. उद्या दिनांक 26/6 रोजी रयतेचे राजे, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूराजांची जयंती आहे आणि बाबासाहेबांची अशी अपेक्षा होती की छत्रपती शाहूराजांची जयंती आपण सण उत्सवासारखी मोठ्या प्रमाणात साजरी करावी आणि त्याचीच म्हणून एक माझी छोटीशी संकल्पना म्हणून मी या ठिकाणी आज एक दिवाळी आपल्या घरी, या राजाची जयंती म्हणजे आपल्यासाठी दिवाळीच आहे आणि त्या छोटीशी दिवाळीसारखी जयंती साजरी करावी म्हणून मी या ठिकाणी हे दीप प्रज्वलित करून या ठिकाणी मी आदरांजली छत्रपती शाहूराजांना देत आहे आणि मी माझ्या घरी दिवाळीसारखीच त्यांची जयंती साजरी करणार हा प्रण घेऊन मी ही जयंती साजरी करत आहे. आज आणि उद्या 2 दिवस आम्ही दिवे लावून छत्रपती शाहूराजांची जयंती साजरी करत आहोत. आजचा उद्याचा दिवस आहे. संकल्पना आवडली तर फॉलो करा मित्रांनो. जय भीम, जय शिवराय, जय शाहूराजे.